गावंडे दांपत्याचा अद्वितीय त्याग, जनसेवेसाठी विकलं मंगळसूत्र. नगर परिषद निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू असताना मंगरुळपीर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. सलग नगरसेवक म्हणून काम पाहणारे अनिल गावंडे आणि त्यांची पत्नी सौ रेखाताई गावंडे यांनी जनसेवेसाठी असा त्याग केला आहे की संपूर्ण शहरात चर्चा रंगली आहे. नामांकन दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयात गेल्यानंतर उमेदवाराच्या खात्यात खर्च मर्यादेनुसार ठराविक रक्कम जमा असणे बंधनकारक असल्याचं त्यांना सांगण्यात आले. परंतु यावर्षी झालेल्या अवकाळी पावसाने आणि नदीकाठच्या पुरामुळे गावंडे दाम्पत्याची संपूर्ण हंगामी कमाई उद्ध्वस्त झाली होती. त्यामुळे आवश्यक रक्कम जमा करण्याचा प्रश्न त्यांच्या पुढे उभा ठाकला. या आर्थिक अडचणीतून मार्ग काढताना गावंडे दाम्पत्याने समाज कार्याला प्राधान्य देत एक अत्यंत कठोर निर्णय घेतला. सौ रेखाताई गावंडे यांनी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र विकून नामांकनासाठी लागणारा डिपॉझिट व आर्थिक मर्यादे इतकी रक्कम जमा केली. नामांकनाची अडचण दूर झाली, परंतु या प्रसंगानं सामान्य जनतेच्या मनात अनेक प्रश्नही निर्माण केले आहेत. संविधान प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार देत असताना उमेदवारांवर आर्थिक बंधने लादली जातात. ही व्यवस्था गरीब व सामान्य उमेदवारांसाठी कितपत न्याय्य आहे, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की श्रीमंतांना अनुकूल आणि सामान्य जनतेला परवडणार नाही अशी निवडणूक प्रक्रिया लोकशाहीच्या समतेच्या तत्वालाच तडा देते. निवडणूक विभागाने घातलेल्या या आर्थिक अटींवर खरोखरच निवडणूक आयोगाचं नियंत्रण आहे की नाही, याविषयीही नागरिकांमध्ये संशय व्यक्त केला जात आहे. जनतेच्या सेवेला आयुष्यभर वाहून घेतलेल्या गावंडे दाम्पत्याने केलेला हा त्याग सध्या मंगरुळपीरमध्ये चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे. Dhumakul Maharashtra News, वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.